नमस्कार मित्रांनो, आपण पाढे पाहूयात अकरा ते वीस. तर मित्रांनो, अशाच पाड्यांसाठी वर्गमूळ घनमूळ असतील अशाच गोष्टींसाठी फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला आपण सुरुवात करूया. अकरा एके अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पंचा पंचावन्न, अकरा संग सहासष्ट, अकरा सत्ता सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा चौक साठ, बारा पंचे बारा पंचे साठ, बारा संग बहात्तर, बारा सत्तर चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेरा एके तेर, तेर दोन्ही सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेरा पंचे पासष्ट, तेर संग अठ्ठ्याहत्तर, तेरा सत्तर एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन्न, चौदा पंचे सत्तर, चौदा संग चौऱ्याऐंशी, चौदा सत्तर अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नव्वे एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पंचे पंच्याहत्तर, पंधरा संग नव्वद, पंधरा सत्तर एकशे एकशे पाच, पंधरा आठ पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पंधरा दहा एकशे पन्नास. सोळा एके सोळ, सोळ दोन्ही बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळ चौक चोपन्न, सोळा पंचे ऐंशी, सोळ संग शहाण्णव, सोळा सत्तर एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा सोळा नव्वे एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पंचे पंच्याऐंशी, सतरा संग एकशे दोन, सतरा सत्तर एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा संग एकशे आठ, अठरा सत्तर एकशे सव्वीस, सॉरी अठरा सत्तर एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चव्वेचाळीस, अठरा नव्वद एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. एकोणीस एके एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीस संग एकशे चौदा, एकोणीस सत्तर एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा.